देखो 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 देखो, मामी देखो, मामा देखो, चाची देखो, चाचा देखो, सारे मिलके नाटक देखो, अपनी आंखें खोल के देखो.
ए गणा धाव रे मला पाव रे, लोकसंख्येचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. ए गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, लोकसंख्येचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
अरे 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 देवा रे देवा, लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढली हो.
विंचू चावला, लोकसंख्या वाढली,
अरे काय भारत मेरी जान म्हणतोय? हा भारतच आज आपली जान घ्यायला निघाला माहितीये? एवढी लोकसंख्या वाढली आहे.
चल बे, काही पण.
म्हणजे काय खरंच रे?
काय खरं? आपले आप्पा माहितीये, लग्न होऊन 5 वर्ष झाले, अजून त्यांना मुलबाळ नाही.
हा, त्या गण्याचं काय? त्याला तर तीन तीन मुलं बाबा, तीन तीन.
अरे ते मागच्या वर्षी गणे आता नाही थांबत, आता चौथं झाले.
काय बात करतो?
मग
म्हणजे तुला पटत नाही एवढी लोकसंख्या वाढली असं?
अरे गण्याचं प्रेम करून लगीन झालेले, 2-4 तर झालेच पाहिजे.
अरे काय दोन चार दोन चार लावून दिलं इथं? दोन चारच्या चक्कर मध्ये 150 कोटी गाठणार आहे आपण.
काय गण्यानं केले काय 150 कोटी मग?
म्हणजे काय तुला पटत नाही का?
मला कसं पटल?
बघायचं तुला?
हा मला बघायचंय.
चल मग तुला दाखवतो. तर मग मित्रांनो, गट क्रमांक 7 आपल्या समोर सादर करत आहे एक पथनाट्य.
लोकसंख्या संघर्ष एक आव्हान.
आता पेटना माझी चूल ग चूल, नको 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 ते तिसरे मूल, नको नको ते तिसरे मूल.
आई, आई,
काय ग?
हे बघ माझे बूट किती खराब झाले.
मग नवीन घ्यायचे का आता?
हो, मला नवीन हवे.
अजून काही दिवस जातील ते.
नाही ग आई, मी कॉलेजला जाते, चार मुली बघता काय म्हणतील त्या?
काय म्हणतील म्हणजे मी कुठून देऊ पैसे आता?
पप्पांना सांग ना.
तुम्हाला सांगायला काय होतं?
तुझं काम आहे ते पप्पांना सांग तू, आणि मला पाहिजेच आहे.
बर बर, नुसतं रुबाब करायला पाहिजे, घरातली कामं करायला नको.
हो. आई, ए आई,
काय ग आता तुझं?
ते सगळं सोड, मला पैसे पाहिजे.
कशासाठी?
शाळेत पैसे भरायचे.
आता मागे तर भरले होते ना?
ते मागच्या वर्षीचे होते.
बर, आता परत भरायचे?
हो, उद्या बोलवलंय आणि मला पेपरला बसून देते. उद्याच सांग पप्पांना.
सांगते तुझ्या पप्पांना. हो हो सांगते.
ए आई, आई, ए आई,
काय कटकट लावली ग?
हे बघ माझे कपडे किती फाटलेत.
मग काय आता करू मी?
तुझं ना माझ्याकडे लक्ष नाही, त्या दोघींचे पण लाड पुरवता सगळे तुम्ही.
हे बरं आहे, मी घरातल्या कामांकडे पण लक्ष देऊ, तुमच्याकडे पण लक्ष देऊ, काय काय करावं मी एकटीने?
ते मला काय माहिती नाही, मला नवीन कपडे पाहिजे.
बर बर, सांगते मी तुमच्या पप्पांना.
तू मला घेऊन देतीस हे फुल अँड फायनल.
हो हो, आज तुमच्या पप्पांकडेच बघते. अहो बाई, हा माणूस येतच नाहीये. अहो अहो, येताय की नाही?
काय ग, काय एवढी ओरडतेस हे?
काय ओरडू नको तर काय करू? तुमच्या घरामध्ये लक्ष तरी आहे का?
काय एवढं विशेष आहे घरामध्ये लक्ष द्यायला?
त्या तीन पोरींना पैसे पाहिजे. एक अगं एकमेकींचा झंझा नका उपटू. त्या दोघींचा शाळेत दाखला करायचा आहे. कुठून आणू मी पैसे? माझ्या कानाला भुनभुन करतायत त्या.
काय करू मी आता? एवढं बँकेकडनं कर्ज काढलेले त्याचे पैसे भरायचे, लोकांकडनं पैसे घेतले त्यांचे द्यायचे, त्यांना देऊ का तुला पैसे खर्च करायला देऊ?
मी स्वतःसाठी थोडी मागते, गरजेचा खर्च आहे, करावाच लागणार आहे. आणि आधी जर कळत होतं तर मग कशाला जन्माला घालायचं एवढ्या मुली?
मग मुलगा द्यायचा ना, मग वंशाचा दिवा तर नाही दिला मग.
वंशाचा दिवा, मुलगा काही झेंडे काढणार आहे? आणि हा, तुम्हाला आपल्या पाच पाच जणी कमी वाटल्या वाटतं. इथे खाणारे 10 तोंड आणि कमवणारे 2 हात, याचा विचार आधी करायला पाहिजे होता. दंगल सिनेमा पाहून घ्या एकदा.
बघा ही रोजची कटकट लागून.
तो हानिकारक है बापू सेहत के लिए, तू तो हानिकारक है, हम पे थोड़ी दया तो कर, हम नन्हे बालक है बापू सेहत के लिए.
अरे भुसणाऱ्या, कुठे आहेस तू?
अरे आलो की डुचक्या, काय म्हणतो?
बघितलं, वंशाचा दिवा म्हणे. या वंशाच्या दिवाने एवढी लोकसंख्या वाढून ठेवली आहे.
अरे तात्या, मुलं ही भगवंताची देण असत्यात आणि वंशाला दिवा नाही पाहिजे का?
म्हणजे काय, या वंशाच्या दिवामुळे एवढी कमी झाली का?
अरे तात्या, इथं रात्री अपरात्री लाईट जाती, मग लोक काहीतरी करते की.
म्हणजे तुला पटत नाही अजून पण?
हा कसं पटेल मला काही बी.
तुला परत बघायचंय?
हा मला बघायचंय.
चल तुला दाखवतो.
चला मंडळी बघू, दाखवतेस काय आता.
जमलाय गो लोक सारा ATMच्या रांगेला, लागलाय गो वेड सारा लोकांना पैशांचा. अरे आवरा रे, एवढा वेळ लागतो का पैसे काढायला?
कोणाला बोलून राहिली तू?
तुम्हाला नाही बोलत, तिथं किती वेळ लागतो?
हा मग इथे आम्हीच उभो आहे ना.
एवढा वेळ नाही लागायला पाहिजे पैसे काढायला. तुमचं असं झालंय, नाचता येईना अंगण वाकडं.
आणि आपलं बघा, तुले ना मला घाल कुत्राले वन्याडी पैसे काढाले.
अहो बाई, मला वेळ होतोय, मला शाळेत पोरांना घ्यायला जायचंय.
हा ते शाळेचं कौतुक आम्हाला नको सांगू, आम्हाला पण घरी सासू सासरे असतात, सगळे काम करायला लागतात.
माहिती एवढं काम असतं तर लवकर लवकर आवरलं असतं.
मग एवढीच काय होती, ते यायचं ना सकाळपासून पैसे काढायला.
अहो ताई, हो जाऊ तुम्ही, काय अवकाश नाही लोक.
काही नाही, तर बाईला भांडता येतं फक्त.
हा तुम्ही बघा तुमचं.
काय कृपाली, काय ग, कशी आहेस? मी मजेत, तू कशी आहेस? वैतागली अगदी. केव्हापासून उभी रांगेत? 2 तास झाले. अरे मला कार्यालयात जायचंय, केव्हा लागेल माझा नंबर? काय माहिती, मला तर असं वाटतं तू कळवून दे, उशीरच होऊन जाईल आज तुला.
अरे.
देखा तो ये जाना सनम, प्यार होता दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम.
यांचं बरं आहे बाई, रांगेतल्या रांगेत हम्म हम्म करायला. इथे इथे एवढे केव्हापासून रांगेत उभी होती बाई, भांडू राहिली केव्हापासून. इथे अख्खं आयुष्य रांगेत उभं राहूनच जाईल असं वाटतंय.
हो का? काय म्हणजे म्हणजे मला कळालं नाही तुम्हाला काय म्हणायचंय.
सैराट सिनेमा आला होता, पाहिला असेल तुम्ही. किती तो सैराट सिनेमा, त्याच्या तिकिटासाठी लाईन. नंतर काय तर म्हणे जिओ जिओ 5Gच्या याच्यात ते जिओच्या रांगेत उभं राहायचं. आणि नंतर आता सकाळपासून फक्त पैसे काढायला आले तरी नुसती रांग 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 इथे.
खरंय तुमचं. एक लाईन तुम्ही विसर, अहो थांबा ना, ऐका ना, एक लाईन तुम्ही विसरताय ना.
थांब ग बाई. सगळ्याचं सांगितलं, आता कोणती विसरली अजून?
महत्वाची सकाळच्या सुलभ शौचालयाची रांग.
कोणती? हा ते बी तिथे बी नुसती एवढी महत्वाची जागा पण नुसती रांग तिथे बी.
कठीण आहे बाई आजकाल.
हा.
ए ताई पडली. ए दादा, अरे चक्कर येऊन पडली ना, पाणी असलं तर दे ना.
गाव काका, काय झालं हिला? अहो इथं मला प्यायला नाही, तुम्हाला कुठं देऊ?
अगं दुष्काळी भागातला चेक. हो उचलायला मदत करा हो.
ओ वेळ नाही हो, मला कामाला जायचं, उशीर होतोय. काय बाई लोक.
काय चालू आहे?
अरे बघितलंस का, काय फायदा या लोकसंख्येचा, कोणी उचलायला सुद्धा येत नाही.
अरे तात्या लोकांना काम येतं, काम धाम सोडून असं उचलीत बसायचं काय?
अरे काय तू, लोकांना इथं रांगेतल्या रांगेत सगळं करायला वेळ आहे, पण मदत करायला कोणाला टाइम.
अरे येड आहे काय, काम धंदे सोडून उचला, पडले की उचला.
म्हणजे तुला पटत नाही? शी, ती कचरा कुंडी बघ तिकडं किती घाण केली आहे लोकांनी.
अरे कचरा कुंडीत कचरा असतो का, लाडू निघतील तिथून. आणि तशी बी आमचीच आहे ती.
पण कचरा कुंडी सोड बाबा, हे बघ एका गाडीवर चार चार लोक जातात.
अरे चारच, आम्ही पाच पाच जातो कॉलेजला असताना. अक्कल लागती, अक्कल टॅक्ट असती.
तुला काही पटतच नाही बरोबर?
अरे मला कसं पटल?
तुला परत बघायचं, तुला परत दाखवतो, चल तुला दाखवतो.
हा मला बघायचंय. दाखव.
एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
साक्षी, छान.
हो हो, आणते आणते. घ्या तुमचा चहा. काय हे केव्हापासून बघते, काय पेपरमध्ये डोकं घालून बसलात? कामासाठी नाही जायचं?
नको, आज मला फार कंटाळा आला, आज नाही जात मी कामाला.
मग आपण फिरायला जाऊया.
नको नको, जिथं बघावं तिथं लोकांची गर्दी, हे निवांतपणा म्हणून नकोच. त्यापेक्षा आज मी घरी आराम करेल बरा.
हो तुमचं खरं आहे. हा तुम्हाला ना एक सांगायचं होतं हो.
काय ग?
आपण ना एकाच बाळाला जन्म देऊया.
का ग असं?
काय म्हणता आता, तुम्हीच तर बोललात ना की कितीही गर्दी, मग कशाला चार चार काढायचे, एकच ठीक आहेत ना. एक असला म्हणजे आपण त्याची सर्व हट्ट करू.
हो, त्याचबरोबर त्याच्या सर्व सुखसुविधा पूर्ण करू.
हो हे अगदी बरोबर आहे, आणि आपण त्याचं शिक्षणही चांगलं करू ना.
हो अगदी बरोबर, बरोबर आहे तुझं.
हो, म्हणूनच म्हणते एकच बाळ असू दे आपल्याला.
चालेल, ठीक आहे, बरोबर आहे तुझं.
तशी ही जबाबदारी सर्वांचीच आहे, पण असो, आपण आपल्यापासून सुरुवात करायला हवी.
एकदम बरोबर तुझं.
हो, असू द्या. बघा तुम्ही तुमचा तुमचा पेपर, मला खूप सारे काम आहेत.
हो, चालेल.
अरे पुसनाळे, कुठे गेलास तू?
अरे आलो की तात्या, बोल की काय म्हणतो?
बाबा, आता तरी पटलं ना?
पटलं राव, खरं आहे तुझं.
मग तेच तुला सांगतोय, काहीतरी तर केलं पाहिजे याच्यावरती.
अरे खले रे, बघितलं मी या. काय लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढली, गरिबी वाढली, गरिबी वाढली, बेरोजगारी वाढली. आम्हाला काय काम धंदा नाही. घे चुना, लाव तंबाखू, चळवळ चळवळ चळवळ. नुसतं व्यसन.
अगदी बरोबर. मग हेच तर सांगत होतो, काहीतरी तर अंमलबजावणी करावं लागेल.
हा, याच्यावर मला कळले आता एक की आपल्याला काय करावं लागेल. लोकसंख्या नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना राबवाव्या लागतील, काहीतरी आपल्याला करावंच लागेल त्याच्यावर.
अगदी बरोबर. म्हणून आपण सगळ्यांनी एक पाऊल पुढे घेतलं पाहिजे आणि एक निर्धार केला पाहिजे. लडकी हो या लडका, ये नारा है सच्चा, हम दो हमारा एक ही अच्छा.
हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा. भूमातेचे तन्मन बिघडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा. भूमातेचे तन्मन बिघडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा.